ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणूक, भाजपचा 40 जागांवर दावा. जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात महायुतीच्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत महायुतीतील घटक पक्षांच्या जागा वाटपाबाबत चर्चा झाली. यामध्ये विशेषतः भाजप 40 जागांवर निवडणूक लढवेल असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. महायुती म्हणूनच ही निवडणूक लढवण्यात येणार असल्याची माहिती भाजपचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील यांनी दिली. पाहूया ते काय सांगतात.
आणि घाडगे गट एकत्र लढलेला होता. आता महानगरपालिकेमध्ये सुद्धा कुठेतरी एकत्र लढेल अशा पद्धतीची शक्यता जी आहे ती निर्माण होते. म्हणजे कशा पद्धतीने कागलमध्ये सुद्धा भाजपचं वर्चस्व काय असेल?
आता कागलमध्ये भारतीय जनता पार्टीच्या एकूण मॅन्डेटचा विचार करायचा झाला तर भारतीय जनता पार्टी ही कागलमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्वापारच काम करत आलेली आहे. यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर अनेकांना असं वाटत होतं की भारतीय जनता पार्टी या तालुक्यात काहीच नाही, पण विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या प्रमुख शिलेदारांनी तब्बल 17,500 सभासदांची, प्राथमिक सभासदांची नोंद केली. त्यामुळे पार्टी तिथं असल्याची जाणीव सगळ्या पक्षांना करून दिली. त्यानंतर आदरणीय संजय बाबा घाडगे माजी आमदार हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले. मुरगुडचे माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये आले. भूषण पाटील जे बेदरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत, कागलचे उपसभापती होते, ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. आणि आजच तुम्हाला आश्चर्य वाटेल की राजे समरजित घाटगे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुखांच्या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळे कागल मतदारसंघामध्ये, कागल तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आता प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेना राष्ट्रवादीबरोबर भारतीय जनता पार्टी त्यांच्या एवढ्या जागा आम्हाला मिळाव्यात असा आमचा आग्रह राहील, ही वस्तुस्थिती आहे.
खरं तर एकूण जिल्ह्यामध्ये भाजपचं कशा पद्धतीने तयारी असेल काय?
आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे नेहमी निवडणूक इलेक्शन मोडमध्ये असतात. बूथ रचना, शक्ती केंद्र रचना या रचनेवर भर देत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नेहमी निवडणुकीच्या तयारीमध्ये व्यस्त असतो. त्यामुळे 24 तास 12 महिने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे निवडणुकीच्या तयारीमध्ये असल्या कारणानं निश्चितपणानं या जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 2 वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते करत आहेत. आणि अशा सगळ्या सिच्युएशनमध्ये, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आत्ता 68 पैकी तब्बल 40 जागा आम्हाला जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत, तेवढ्या मिळाव्यातच असा आपण आग्रह महायुतीमध्ये धरलेला आहे. आणि ते जागा मिळवण्यासाठी आमचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब असतील, आमचे नेते आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेब असतील, हे महायुतीमध्ये निश्चितपणानं प्रयत्न करतील.